नमस्कार मैत्रिणी, कोण होतेस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये सध्या आता अमृताला चिकूचं जे काही लिगली त्याची आई व्हायचं आहे ते डॉक्युमेंट करायचे असतात आणि माई ही आता चिकूला अमृताला देऊन टाकणार असते. पण कावेरीला काही हे सहन होत असतं. तर आता अमृता माईला म्हणते, हे बघा, आजपासून चिकूची आई मी आहे, मी त्याची पूर्णपणे काळजी घेईन. माई अमृताला म्हणते, मला ना तुझ्याकडून हीच गोष्ट अपेक्षित होते. त्यानंतर संध्याकाळी आता ते लिगली जे आहे ना चिकू, तो अमृताला देण्यासाठी ते लोक घरी येतात आणि ते म्हणतात, कुठे आहे तो चिकू? तर आता अमृताने चिकूला कुठे ठेवलं हे त्याला आठवतच नाही. ती घरभर त्याला शोधते पण तो काही सापडत नाही. ती पार आपलं वॉशिंग मशीन आहे ना ते सुद्धा उचकून बघते की त्यामध्ये चिकू जाऊन बसला आहे की काय. आणि हे सर्व जे घडत असतं ना ते त्या लोकांच्या समोर घडत असतं. ते म्हणतात, तुम्ही बाळाबद्दल एवढी हलगर्जीपणा कसे करू शकतात? तर आता कावेरी पुढे ते आणि म्हणते, माई तुम्ही अशा मुलीच्या हातामध्ये चिकूची जबाबदारी देणार आहेत का? अहो चिकू कुठे गेला हिला माहितीसुद्धा नाही आहे आणि तुमच्या डोळ्यादेखत बघ तुम्ही बघितलं आहे की हिनी पार तिला वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा शोधले आणि जर चुकून आपला चिकू जर तिकडे गेला असता, आता तर नाही आहे, तर चिकूचं काय झालं असतं? आता हे ऐकून माईलासुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. आता नेमकी चिकूची जी जबाबदारी आहे ती कावेरीला भेटेन का अमृताला, हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.